राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
न्हावे येथील युवतीने प्रेमास नकार दिल्यामुळे युवकाने रॉडने डोक्यात केला हल्ला. युवती गंभीर जखमी झाली असून तिची व कुटुंबियाची भेट घेण्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार महेश बालदी, समाजसेवक संकल्प घरत यासह अनेक कार्यकर्त्यांनी उलवे येथे the millennium multispeciality हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये दाखल असलेल्या युवतीची विचारपूस केली. दहशतीत असलेल्या कुटुंबाला आधार देण्याचे काम करत सर्वतोपरी सहकार्य करण्याचे कुटुंबाला सूचित केले.
तिला बोलता येते का? सध्या मनस्थितीत नाही.
अलीकडेच आपल्या इथे दोन घटना घडल्या होत्या, एक बेलापूरची आणि एक उरणची. त्यातून तिसरा घटना घडली नावाकडची. त्या मुलाने इतक्या निर्दयपणे उत्तर दिलंय की मला जर मौका मिळाला तर मी आणखी तुला मारेन. खूप चुकीचं असं वर्तणूक आहे आणि खूप चुकीचं संभाषण त्यांनी केलेलं आहे. प्रशासन मला कळत नाही की हे ऐकून कसं घेते. आम्ही काय फक्त निदर्शनं करायची, विरोध प्रदर्शन करायचं, निषेध करायचं हेच काम राहिले का आमच्याकडे? आता प्रशासन म्हणणार, पोलीस प्रशासन म्हणणार आम्ही जबाबदार नाही. मग जबाबदार कोण या गोष्टीला? तुमची काही दहशत, काही शासन राहिले की नाही? कोणी पण यावं आणि काही करून जावं, काय लावलं इथे? रोज 2 दिवसांनी एक नवीन घटना घडते आणि प्रशासन काय करणार? फक्त गुन्हा दाखल करणार, थोड्या दिवसांनी जामीन करणार आणि केसी लढत बसणार.
आम्ही गरीब, आम्ही करणार काय? कुठे जाणार आम्ही? आमच्याकडे तरी काय करणार आम्ही?
आज
त्यांना कामाला नको जायला का?
हा, महाराष्ट्रामध्ये कोकण विभाग हा सगळ्यात सुंदर प्रदेश असं मानला जातो. त्या कोकणामध्ये अशा घटना घडायला लागल्या. मुलींनी घराच्या बाहेर पडायचं नाही का? ते पण चूक आहे का? घराच्या बाहेर पडले की आज लगेच एखाद दुसरी घटना घडते.
आई, आता मुलीची तब्येत कशी आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला आता हे आर्थिक बोजा आपल्यावरती उपचाराचा आहे, आपल्याला कशा प्रकारचं सहकार्य समाजाकडून मिळते?
आता माझे मिस्टर हे असे रिटायर. एक पोरगा इथं कमवते, ती पोरगी पण तिला काय जास्त पगार नाही, 5,000 आहे, जास्त पण नाही. तर काय करणार आम्ही सांगा? आता बिल कोण भरेल एवढं?
आता तिची तब्येत कशी आहे?
अजून सुधारले नाही, सुधारणा नाही.
म्हणजे
आत्ताच बारणे साहेब, रामशेठ ठाकूर साहेब या ठिकाणी आले, सामाजिक कार्यकर्ते घरत साहेब या ठिकाणी आले. कशा प्रकारचा आधार आपल्याला या ठिकाणी वाटत आहे?
सहकार्य करायचं.
चांगलं होतं. पुढे काय कारवाई होते ते आता त्यांच्या त्यांच्या हातात आहे काय.
की त्यांची हालाकीची परिस्थिती आहे, त्यांच्यावर काय बेतलेलं आहे त्यांनाच माहिती, पण निदान त्यांचा जो मेडिकलचा खर्च आहे त्याला मी नक्की हातभार लावेन, एवढं मी तुम्हाला इथे ग्वाही देतो.
त्यांना आई बहीण नाही का? सगळ्यांना आई बहीण, सगळ्यांना आई बहिणी आहेत. मग अशी माझ्या पोरीला कारण नसताना हं?
आपण फक्त काय इथे वाद झाला का हिंदू मुस्लिम करत राहायचं. चूक ते चूकच आहे, मग तो कुठल्याही जातीचा पंथाचा माणूस असेल, त्याच्यासाठी एक कायदा आणि दुसऱ्यासाठी एक कायदा असं नको.
भविष्याची सुरक्षिततेच्या दृष्टीनं, मुलीच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं कुटुंब दहशतीत दिसत आहे, या अनुषंगाने काय सांगाल?
कुटुंबावर दहशत म्हणजे आता कळते सरळ सरळ जो तो उघडपणे त्या मुलीला सांगतोय, धमकी देतो की मी पुन्हा एकदा तुझ्यावर हल्ला करेन. काय त्या कुटुंबाने करायचं?
तर आम्ही काय करायचं मग? तिला का धरूनच ठेवू घरात बसवूनच ठेवू?
कुठे जायचं त्यांनी? ते काय घरात बसून ठेवायची?
बसून ठेवू.
त्यांच्या हालाकीची परिस्थिती आहे. ती दोन पैसे कमवायसाठी मुलगी घराच्या बाहेर पडते, तिने नोकरी धंदाही नाही करायचा, कसा उदरनिर्वाह व्हायचा कुटुंबाचा? आमच्या हात बांधलेले आहेत, पोलिसांच्या हात तर नाही ना बांधलेले. तुम्ही कायद्याचे रक्षक आहात ना, तुम्ही हे केलं पाहिजे.
युवकांना काय संदेश द्याल?
की युवकांना आणि हल्लीच्या नवीन पिढीला एवढं सांगू इच्छितो, तुमचे वरिष्ठ, तुमचे पालक, तुमचे शिक्षक जे तुम्हाला सांगतात त्या गोष्टीकडे लक्ष द्या. सोशल मीडिया थ्रू तुमची कोणाशी मैत्री होते किंवा तुम्ही कुठे वावरताय कोणत्यात नाही, ह्या गोष्टीकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. नको त्या माणसाशी तुम्ही जास्त जवळीक करू नका, मैत्री करू नका. आणि या सोशल मीडियामुळे हल्ली या बऱ्याचशा केसेस होत आहेत. सोशल मीडियाच्या या विळख्यापासून, जाळ्यापासून सगळ्यांनी लांब राहा आणि आपल्या पालकांचं जर ऐकत जा. त्यांचा अनुभव मोठा असतो, दांडगा असतो. त्यांनी सांगितलेलं आपल्याला बऱ्याचदा पटत नाही, पण ते त्यांच्या अनुभवाने सांगत असतात. तर ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या, सोशल मीडियापासून लांब राहा.